मंडळी नमस्कार. मंडळी, बैलगाडी शर्यत क्षेत्रामधली A1 जोडी म्हणजे सप्तंद केसरी भारत आणि सप्तंद केसरी सुंदर. मंडळी, बैलगाडी शर्यत क्षेत्रामधल्या लाखो शर्यतप्रेमींच्या मनामधली जोडी म्हणजे भारत आणि सुंदरची. शर्यतप्रेमींची एकच इच्छा, आता भारत आणि सुंदर पुन्हा एकदा एकत्र मैदानामध्ये पळायला पाहिजे. ज्याही मैदानामध्ये भारत आणि सुंदर एकत्र पळालेले आहे त्या मैदानामध्ये फिक्स आणि फिक्स गुलालामध्येच भारत आणि सुंदर राहिलेलं आहे. मंडळी, 9 तारखेचा मैदान पार पडलं देवेंद्र फडणवीस केसरी. या मैदानामध्ये सप्तंद केसरी भारत आलता. किरण आप्पा यांनी सांगितलं, येणाऱ्या यात्रेच्या मैदानामध्ये सप्तंद केसरी भारत आणि सप्तंद केसरी सुंदर आपल्याला एकत्र पाळताना 100% दिसणार आहे. मंडळी, आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया, येणाऱ्या ह्या दोन मैदानापैकी एका मैदानामध्ये आपल्याला 100% सप्तंद केसरी भारत आणि सप्तंद केसरी सुंदर हे एकत्र पाळताना दिसणार आहे. तर कोणत्या आहे ते दोन मैदानं, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती बघूया. तर चला मंडळी, येणाऱ्या 3 एप्रिलला पीरसाहेब यात्रा 2024 सालाबादप्रमाणे पीरसाहेब यात्रेनिमित्त भव्य पारंपरिक मैदान पार पडतं. 100 वर्षाची परंपरा ह्या मैदानाला आहे. बैलगाडी शर्यत ओपन मैदान, मोजे शिरंबे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या ठिकाणी येणाऱ्या 3 एप्रिलला मैदान पार पडणार आहे. यात्रेनिमित्त हे मैदान पार पडणार आहे आणि या मैदानाला 100 वर्षाची परंपरा आहे. मंडळी, येणाऱ्या 3 एप्रिललाही आपल्याला सप्तंद केसरी भारतची आणि सप्तंद केसरी सुंदरची जोडी आपल्याला पाळताना दिसेल. मंडळी, येणाऱ्या 3 एप्रिलला जर सप्तंद केसरी भारत आणि सप्तंद केसरी सुंदर मैदानामध्ये एकत्र पळाले नाही तर येणाऱ्या 21 मार्चला एक मैदान पार पडणार आहे. श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त भव्य ओपन बैलगाडा शर्यत हे मैदान पार पडणार आहे. मोजे रहाटणी, तालुका खटाव इथे येणाऱ्या 21 मार्चला हे मैदान पार पडणार आहे. मंडळी, ह्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसू शकते. मंडळी, येणाऱ्या 21 तारखेच्या मैदानामध्ये जर भारत आणि सुंदर एकत्र नाही पळाले तर येणाऱ्या 3 एप्रिलच्या मैदानामध्ये भारत आणि सुंदर 100% आपल्याला एकत्र पळताना दिसणार आहे. कारण की बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले चालू सीझनमध्ये यात्रेचे नामांकित मैदानं हे दोन मैदानं पार पडणार आहे आणि किरण आप्पाने सांगितलं, यात्रेच्या मैदानामध्ये भारत आणि सुंदर लवकरच पळताना दिसेल. कशी वाटली तुम्हाला ही अपडेट, कमेंटच्या माध्यमातून आम्हाला कळवायला विसरू नका. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये असेच नवनवीन अपडेट घेऊन, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.